आज सोमवार चोवीस जून दोन हजार चोवीस, संत योहान बाप्तिस्ताच्या जन्माचा सोहळा. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आलिशिबेचा दिवस पूर्ण भरल्यावर तिला मुलगा झाला. प्रभूंनी तिच्यावर मोठी दया केली हे ऐकून तिचे शेजारी आणि नातलग हे तिच्याबरोबर आनंद करू लागले. मग आठव्या दिवशी असे झाले की ते बालकाची सुंता करण्यास आले. त्याच्या बापाच्या नावावरून ते त्याचे नाव जखऱ्या ठेवणार होते. परंतु त्याच्या आईने म्हटले, ते नको, ह्याचे नाव योहान ठेवायचे आहे. ते तिला म्हणाले, या नावाच्या तुझ्या नातलगात कोणी नाही, मग ह्याचे काय नाव ठेवायचे आहे? असे त्यांना त्याच्या बापाला खुणावून विचारले. त्यांनी पाठीमागून याचे नाव योहान आहे असे लिहिले. तेव्हा सर्वांस आश्चर्य वाटले. मग लगेच त्याचे तोंड उघडले, त्याची जीभ मोकळी झाली आणि तो देवाला धन्यवाद देत बोलू लागला. यावरून त्याच्या सभोवती राहणारे सर्वांस भय वाटले आणि यहूदयाच्या सगळ्या डोंगराळ प्रदेशात या सर्व गोष्टीविषयी लोक बोलू लागले. ऐकणाऱ्या सर्वांनी या गोष्टी आपल्या अंतःकरणात ठेवून म्हटले, हा बालक होणार तरी कोण? कारण प्रभू त्याच्याबरोबर होता. तो बालक वाढत गेला व आत्म्यात बलवान होत गेला आणि इस्रायलास प्रकट होण्याचे दिवसापर्यंत अरण्यात राहिला. चिंतन. संत जॉन the बॅप्टिस्टाच्या जन्माने जखऱ्याची जीभ मोकळी झाली, कारण अरण्यात ओरडणाऱ्यांची वाणी त्याच्या घरात जन्माला आलेली होती. ह्यावेळी जखऱ्याने गायलेले स्तोत्र ख्रिस्त सभेत सकाळच्या प्रार्थनेचे अविभाज्य घटक बनलेले आहे. योहानाचे प्रेषित कार्य, त्याचे जीवनशैली आणि त्याचे मूल्य व्यवस्था आपल्या अंतर्मुख करणारे आहे. येशूने आगमनाची तयारी करणे आणि त्याची ओळख करून देणे हे त्याचे मुख्य प्रेषित कार्य होते. तो वाणी होता तर येशू शब्द होता, तो दिवा होता तर येशू प्रकाश होता, तो वराचा मित्र होता तर येशू साक्षात वर होता. येशूच्या आगमनाआधी त्यांनी लोकांचा पश्चातापाचा बाप्तिस्मा दिला. दुसरे, त्याची जीवनशैली एका शब्दात सांगण्याचे तर तो शब्द आहे गरिबी. योहानाचे वस्त्र, त्याच्या खाण्यापिण्याची सवयी, त्याचे निवासस्थान यावरून त्याचे जीवन अतिशय साधे होते. या गरिबीमध्ये मात्र मोलाचा संदेश दडलेला होता. माणूस अंतर्यामी जर बालसंपन्न असेल तर त्याला बाह्य देखाव्याचे गरज वाटत नाही. ज्याच्याकडे दोन अंगरखे आहेत त्यांनी ज्याच्याकडे नाही त्याला द्यावे. आपल्या पगारात तृप्त असावे असे संदेश त्यांनी दिला. तिसरे, त्याचे जीवन मूल्य होते नम्रता, सत्यप्रियता आणि धैर्य. त्याचे पायतानाचे बंध सोडण्याची माझी पात्रता नाही, त्याची वृद्धी व्हावी व माझा ऱ्हास व्हावा असे शब्दातून योहानाचे नम्रता दिसून येते. हेरोदाला खडसवताना त्याला तुरुंगवास पत्करावा लागला, तरी त्यांनी सत्य सांगण्याचे सोडले नाही. योहान बाप्तिस्माच्या शिकवणीचा माझ्या जीवनावर कोणता परिणाम दिसून येतो?